Quality time काय असतो आणि तो कसा घालवायचा मुलांसोबत?
माझा क्वालिटी टाइम, माझा मुलाचा टाइम काय बेकार टाइम आहे का? माझा म्हणजे तुम्हाला दिला कोणी? तर मला असं वाटतं की क्वालिटी टाइम हा घराचा असतो आणि तो वाटून घ्यायचा असतो. अशी भूमिकाच नको की मी देणारा आणि तो घेणारा. तो काय EMI द्यायचा आहे का? असं नाही आहे. तर हा घरातला जो वेळ आहे तो आपण मुलांसोबत कसा वाटून घ्यावा हा तो प्रश्न आहे.
हो. हो.
आणि त्याच्यामध्ये दोन भाग असतात, एक सहवास आणि एक सहभाग. मुलांच्या सहवासात आणि मुलांच्या सहभागाने दोन प्रकारे कशा तऱ्हेने वाटून घेता येईल. मग म्हणजे घरामध्ये कुठल्या ऍक्टिव्हिटी घेता येतील, मग त्या वयोगटानुसार बदलतात.
हं. हं.
म्हणजे अगदी जर टॉडलर असेल तर त्याला गोष्ट सांगतात मी मांडीवर घेता का, त्याच्या अंगावर हात फिरवता का, गोष्ट सांगतात त्याला गमतीमध्ये जंक्शन पॉईंट येतात का, हे इथे तर आम्ही पण गेलो असं बोलता का त्याला मध्येच, का तुझ्या पुढे पुस्तकांचा चारा टाकला तो आता बसेल चारा, का दिला मोबाईल टॅब, मग तो थोडा मोठा आहे, मग आणखी गोष्टीचा प्रकार बदलता का, म्हणजे बेसिक शिकणं शेअर करता का, हा क्वालिटी टाइमचा पहिला भाग आहे.
हं. हं.
क्वालिटी टाइम जो वाटून घ्यायचा आहे तो उपदेश करण्यासाठी नाही, सूचना करण्यासाठी नाही, आणि तू किंवा तूच कसा चुकतोस हे सांगायला तर अजिबातच नाही.